सर्वांना Ankitas Law Corner चॅनेलच्या वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आजपासून माननीय सुप्रीम कोर्ट व माननीय हायकोर्ट यांनी दिलेले महत्त्वाचे, उपयुक्त असे न्यायनिर्णय आपल्या माहितीसाठी सादर करीत आहोत.
तसेच बघा मॅडम, शासनाच्या कल्याणकारी योजनाची संपूर्ण माहितीही या व्हिडिओमध्ये देत आहोत. या योजना मोफत तर काही अनुदानित आहेत, तसेच काही कर्ज रूपाने दिल्या आहेत.
खरोखर सर, या योजनाचा गरजूंनी जरूर लाभ घ्यावा. यासाठी आमचे व्हिडिओ जरूर पाहावे. याने आपला फायदाच होईल.
तर चला मॅडम, आता आपण माननीय हायकोर्टाचे महत्त्वाचे 3 निर्णय पाहू. या निर्णयाची इंग्रजी व मराठीत माहिती दिली आहे. तसेच या निर्णयाची लिंक ही दिली आहे.
फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 8(2)(1) नुसार घोषणा प्रसिद्ध झाल्यापासून किमान 30 दिवसांनी फरार आरोपीला हजर राहण्यासाठी आवश्यक असल्याचे निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवले आहे.
या निर्णयाची इंग्रजी व मराठीत माहिती दिली आहे. तसेच या निर्णयाची लिंक ही दिली आहे. निर्णय नंबर 3 हा मुंबई उच्च न्यायालयाचा आहे. यानुसार पासपोर्ट अर्जात पत्त्याचा उल्लेख केलेल्या मालमत्तेबाबत वाद असल्याने एखाद्या व्यक्तीला परदेशात प्रवास करण्याच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवता येणार नाही, असा निर्णय दिला आहे. या निर्णयाची इंग्रजी व मराठीत माहिती दिली आहे. तसेच या निर्णयाची लिंक ही दिली आहे.
स्वतंत्र साक्षीदार असल्याने संबंधित प्रश्न उपस्थित होऊन देणे हे आरोपीच्या बचावासाठी गंभीर पूर्वग्रह निर्माण करते, असे निरीक्षण माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले.
या निर्णयाची इंग्रजी व मराठीत माहिती दिली आहे. तसेच या निर्णयाची लिंक ही दिली आहे.
मॅडम, आता आपण महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी योजना पाहू. या मोफत, काही अनुदानित आहे, तसेच काही सवलतीच्या दराने कर्ज रूपाने आहे.
कृपया चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करा विसरू नका. शासनाच्या योजनापैकी आज संजय गांधी निराधार अनुदान योजना ही योजना पाहू. या योजनाबाबत सर्व माहिती दिली आहे. गरजूंनी जरूर लाभ घ्यावा अशी आमची विनंती आहे.
शासनाच्या सर्व विभागांशी संबंधित माहिती, सेवा, योजना इत्यादीसाठी मुख्यमंत्री हेल्पलाईन टोल फ्री 1800 1208040 येथे 24 तासात केव्हाही संपर्क साधू शकता. आपल्या पाल्यासाठी शासनाने शैक्षणिक कर्ज योजना राबवित आहे. याबाबतची आवश्यक असणारी सर्व माहिती इथे दिली आहे. याचाही गरजूंनी लाभ घ्यावा.
माननीय कोर्टाचे महत्त्वाचे न्यायनिर्णय व शासनाच्या कल्याणकारी योजना हा माहितीपर व्हिडिओ दर बुधवारी व शनिवारी सायंकाळी 7 वाजता प्रसिद्ध करीत आहोत.